आदरणीय काशीनाथ ढोले साहेब यांचा या आघाडीला पाठिंबा मिळतोय. काशीनाथजी ढोले साहेब, आपण उठून उभं राहायचं आहे. क्रमांक 10चे उमेदवार माननीय काशीनाथ ढोले साहेब हे अपक्ष उमेदवार होते. या अपक्ष उमेदवारांनी या आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचा या आघाडीतर्फे मनपूर्वक आभार, अभिनंदन आहे. यानंतर या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय मारुती आबा बनकर साहेब बोलतील.
ग्रामविकास मंत्री माननीय दयाभाऊजी गोरे साहेब व आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते. त्याचबरोबर आपले सांगोला शहराचे, तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर आपले दीपकआबा साळुंके पाटील हे पाठीमागे बरेच अनुभव असताना इथे त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना पूर्ण माहिती आहे. तर मी आजच्या पदयात्रेनंतर मी तुम्हाला एकच विनंती करतो की सांगोला नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी कमळाच्या चिन्हावर उभा आहे, तर युती आणि कमळ यांना न विसरता आपण मतदान करून मला चांगल्या पद्धतीने निवडून आणावे ही विनंती करतो.